नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती निवड यादीमध्ये आज आता बघूयात. जळगाव निवड यादी लागलेली मित्रांनो. 96 मार्क्सवर एक जण पोलीस झालेला आहे. पेपर एकदम सोपा होता, तरीसुद्धा 150पैकी फक्त 96 मार्क्स घेऊन एक जण पोलीस झाला आहे. संपूर्ण निवड यादी आपण बघणार आहोत. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. बघा मित्रांनो, एकूण जागा त्या ठिकाणी होत्या 137. दिनांक 10/7/2024 म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती निवड यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, बघूया कशा प्रकारे ही लिस्ट लागलेली आहे. तर कॅटेगरी बघा, SC category आहे आणि SC कॅटेगरीचं आहे. एक एक समांतर आरक्षणानुसार आपण लिस्ट बघणार आहोत. पहिलं बघा, SC general 129 मार्क्सवर त्या ठिकाणी हे पोलीस झालेत. त्याच्यानंतर आपण बघायला गेलो मित्रांनो तर SC sport person 96 marks, एक सर्व्हिसमॅनची 100 मार्क्सवर या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर होमगार्ड आपण बघू शकतो 109 मार्क्स, महिला लागलेली आहे 113 मार्क्स. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड 126 मार्कवर त्या ठिकाणी पोलीस झालेले आहेत मित्रांनो. समोरची कास्ट आहे मित्रांनो ST, बघू शकता इथं कॅटेगरी ST, ST general 131 मार्क्सवर हा कट ऑफ लागला आहे जनरलचा. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन 93 मार्क्सवर आणि महिला 109 मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झालेली आहे. त्याच्यानंतर आपण समोरची कास्ट बघतो VJA. VJAची जर बघायला गेलो जनरल 138 मार्क्स, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन 125 आणि महिलासुद्धा 125 मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झालेली आहे. त्याच्यानंतर NTB, त्याच्यामध्ये पुरुष सर्वसाधारण 138 आणि महिला 121 मार्क्सवर पोलीस झालेली आहे. त्याच्यानंतर समोर बघूया मित्रांनो NTC. NTC बघायला गेलो तर जनरल 136 मार्क्सवर लिस्ट लागली आहे, महिला 114 मार्क्सवर आणि एक सर्व्हिसमॅन 108 मार्कावर पोलीस झालेले आहे. मित्रांनो, असंच तुमचंसुद्धा लिस्टमध्ये नाव आणायचं असेल तर स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो PYQ परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षेभिमुख उजळणी करायची असल्यास जर टॉपिक वाईज जर वन लाईनर प्रश्नसंच उपलब्ध झालेला आहे. GK plus मराठीची 25,000 प्रश्न आहे मित्रांनो. तर निश्चित याच प्रश्नामधून तुमच्या पेपरमध्ये जसे जसे प्रश्न उतरणारच आहेत. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाण्यासाठी हे पुस्तक आजच खरेदी करा. चला मित्रांनो, समोरची कास्ट आपण बघूया, ती आहे NTD. NTD पुरुषाच्या 2 जागा होत्या, 136 मार्कावरती लिस्ट लागली. त्याच्यानंतर महिलाची 123 मार्कावर लिस्ट लागली. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत SBC. SBCच्या पुरुषाच्या 2 जागा होत्या, 134 मार्कावर पुरुष आणि 118 मार्कावर महिला SBCची जळगावला पोलीस झालेली आहे. त्याच्यानंतर OBC categories बघणार आहोत. OBC general बघायला गेलो तर 135 मार्कावर जनरलचा कट ऑफ त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात OBC home guard 132 marks, OBC project affected 130 marks, OBC ex serviceman 125 marks, OBC woman 125 marks. त्याच्यानंतर वुमनचा आणखीसुद्धा खाली आलेला आहे कट ऑफ मित्रांनो, ते आपण बघणार आहोत. तर बघा, वुमनचा 122 मार्क्सवर वुमन त्या ठिकाणी OBCची लागलेली आहे. एक सर्व्हिसमॅन 123 मार्कावर, स्पोर्ट पर्सन लागला 124 मार्कावर, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर अर्थक्विक अफेक्टेड 124 मार्कावर त्या ठिकाणी पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर SEBC कॅटेगरीचा आपण बघणार आहोत. SEBCची महिला लागली 122 मार्कावर, स्पोर्ट लागला 125, एक सर्व्हिसमॅन 125. त्याच्यानंतर SEBC woman आपण बघितलं. त्याच्यानंतर होमगार्ड 133 मार्क्स, जनरल 133 मार्क्सवर या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. चला, त्याच्यानंतर जाऊयात, शेवटची कास्ट आपली ती आहे मित्रांनो EWS. EWSचं बघा, EWSचं आपण बघूयात. तर वुमन, EWS woman फक्त 77 मार्कवर पोलीस. त्याच्यानंतर होमगार्ड 107 मार्क, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन 113 मार्क्स. त्याच्यानंतर EWS general मित्रांनो लागलेले 127 मार्क्सवर आणि EWS sportsman 123 मार्क्सवर त्या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत मित्रांनो ओपनची लिस्ट आपण बघणार आहोत. ओपनचं बघायला गेलो तर आपण पोलीस चाइल्ड ओपन 116 मार्क्स, open महिला 127 मार्क्स, एक सर्व्हिसमॅन 129 मार्क्स. त्याच्यानंतर स्पोर्टमन 130 मार्क्स, अर्थक्विक अफेक्टेड 130 मार्क्स. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन आपण बघितलं अगोदर. तर अशा प्रकारे लिस्ट गेलेली आहे. स्पोर्टमन सर्व सर्व होमगार्ड गेलेला आहे 135 मार्क्स आणि अनाथ जर बघायला गेलो तर एक अनाथ लागला 125 मार्क्सवर. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण लिस्ट बघितली. 38 जागा ह्या ओपनच्या होत्या आणि ते आपण बघितलेले आहे. ओपन जनरल मित्रांनो आपल्याला बघायची राहिली. ओपन जनरल लागलेली 138 मार्क्सवर. तर अशा प्रकारे संपूर्ण आपण आढावा घेतला आहे आज कोठला तर जळगावचा. त्याच्यानंतर मित्रांनो दोन लिस्ट अजून लागल्या आहेत. एक हे धुळेची, त्याच्यानंतर मुंबईची एक लिस्ट आलेली आहे लो मार्कची, तीसुद्धा आपण बघणार आहोत. धन्यवाद.